मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, गट ब क ड कर्मचारी यांच्या वयाच्या पन्नास ते पंचावन्नव्या वर्षापलीकडे तीस वर्षाच्या सेवेनंतर मुदतपूर्व सेवानिवृत्तीबाबत दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या महाराष्ट्र नागरी सेवा सेवानिवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार व नियम पासष्ट नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षी अथवा तीस वर्षी अर्हताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा पुनर्विलोकन करून मुदतपूर्व सेवानिवृत्ती करण्याच्या एकत्रित कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाच्या संक्रमणाच्या दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील परिशिष्ट ड मधील अनुक्रमांक चार नुसार पुनर्विलोकन समितीच्या शिफारशीनुसार सेवा पुनर्विलोकन मुदतपूर्व सेवानिवृत्तीच्या निर्णयाविरुद्ध अभिवेदनावर विचार करण्याकरता अभिवेदन समिती गठीत करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता राज्य शासनाकडून पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या निबंधक संस्था कार्यालयातील गट ब यामध्ये अराजपत्री अधिकारी, गट क आणि गट ड कर्मचारी यांचे वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षापलीकडे अथवा शासनसेवेच्या तीस वर्षानंतर सेवा पुनर्विलोकनानंतर मुदतपूर्व सेवानिवृत्ती निर्णयाविरुद्धच्या अभिवेदनावर विचार करणे कामी राज्य शासनाकडून अभिवेदन समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीमध्ये निबंधक भागीदारी संस्था महाराष्ट्र राज्य मुंबई हे अध्यक्ष असणार असून धर्मदाय उपआयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई मुख्यालय हे सदस्य तर सहाय्यक निबंध भागीदारी संस्था मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर हे सदस्य सचिव असणार आहेत. आणि या संदर्भात विधी व न्याय विभागाकडून दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण इथं दाखवत आहोत, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.